नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन शैक्षणिक व्लॉगमध्ये. आज ह्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत आम्ही दिलेली एक डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला भेट. त्यात आम्ही काय काय शिकलो, आम्ही काय काय पाहिलं, कोणते कोणते डिपार्टमेंट्स पाहिले ते पाहूयात पुढे या व्हिडिओमध्ये. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
कलर नाही, बाकी दुसरं काही दिसत नाही का? हा गॅस प्रोड्यूस झालाय, कारण बॅक्टेरिया ह्यात कुठला बॅक्टेरिया असतो? इकोलाय. इकोला हा काय करतो, आपण जो मॅकॉन्की ब्रॉथ बघितलेला असतो त्या लॅक्टोज बाईल ब्रॉथ सारखा असतो, तो गॅस प्रोड्यूस करतो. त्याच्यामुळे काय होतं, जर बॅक्टेरिया जर प्रेझेंट असेल तर तो काय करेल, ह्याला मीडियाला काय करतो, मीडिया आपण कशासाठी देतो बॅक्टेरियाला?
नमस्कार मित्रांनो, मी Rohan Ingole, microbiology B S C first इयरचा विद्यार्थी, तुमचं स्वागत करतो आजच्या या नवीन शैक्षणिक व्लॉगमध्ये. आज आमच्या विभागाने अर्थातच मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटने एक खास शैक्षणिक भेट आयोजित केली होती, ती म्हणजे जिल्हा सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा बीड येथे. ही प्रयोगशाळा आमच्या कॉलेजपासून अगदी जवळ आहे, त्यामुळे आज आम्ही पायी जाणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह आणि एक्सपिरियन्स भरलेला व्लॉग. सकाळी सगळे विद्यार्थी एकत्र जमलो आणि आमच्या मायक्रोबायोलॉजी विभागाचे सर त्यांनी आम्हाला थोडक्यात सूचना दिल्या. सगळे नोटबुक, पेन आणि क्युरिओसिटी घेऊन निघालो कॉलेजमधून. जवळच असल्यामुळे आम्ही सगळे चालतच गेलो, वाटेत बोलत, हसत आणि एक्साइटमेंटमध्ये. थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो बीड जिल्हा रुग्णालय येथे.
थोड्या वेळाने आम्ही पोहोचलो जिल्हा सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा, बीड येथे. मुख्य प्रवेशद्वारावरच प्रयोगशाळेचं फलक दिसत होतं आणि आत गेल्यावर स्टाफ मेंबर्स त्यांनी आम्हाला स्वागत केलं. सुरुवातीला थोडक्यात त्यांनी प्रयोगशाळेची ओळख करून दिली आणि मग आम्ही विभागावर भेटीला सुरुवात केली. पहिला विभाग होता रासायनिक व अन्न विभाग. येथे अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की पाण्याची गुणवत्ता तपासण्यासाठी नमुने कसे घेतले जातात आणि त्यावर विविध चाचण्या कशा घेतल्या जातात. ते सांगत होते की पाण्यातील खनिज, रासायनिक घटक आणि दूषित पदार्थांची पातळी योग्य आहे का हे इथे तपासलं जातं. तसेच त्यांनी अन्नपदार्थाची तपासणी कशी केली जाते हेही थोडक्यात दाखवलं. संपूर्ण प्रक्रिया खूप सिस्टमॅटिक आणि नीट होती.
चालतं, त्या संदर्भातली माहिती तुम्हाला दिली जाईल. ओके. या व्यतिरिक्त या लॅबमध्ये म्हणजे पूर्ण जिल्ह्याला एक लॅब अवेलेबल आहे. एका जिल्ह्याला एक लॅब, अशा पस्तीस लॅब आपल्या सध्या आहेत. आणि एक स्टेट लॅब असते जी आपल्याला गाईडलाईन करते आणि त्याच्यानंतर दोन ह्या आपल्या प्रादेशिक आरोग्य प्रयोगशाळा असतात, जी एक नागपूरला आहे आणि एक औरंगाबादला आहे. तर ही जी आहे जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा आहे. इथे जर विचार केला तर स्टाफ अगदी नऊचा स्टाफ आहे जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या लेवलला आणि पस्तीसचा स्टाफ आहे रिजनलच्या लेवलला आणि पन्नास ते साठचा स्टाफ आहे स्टेटच्या लेवलला. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये दोन केमिकल असिस्ट, एक केमिकल असिस्टंट, एक senior chemical assistant, bacteriological assistant, lab technician अशा पोस्ट आपल्या टेक्निकल जे आपल्याशी रिलेटेड आहे. बघा तुम्ही डायरेक्टली असं डार्क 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 अति डार्क होत चाललंय पुढं. हा हे पाणी आमचं आमचंच वापरल्यामुळे काय झालं, तुमचं यायची प्रोसेस थोडी लेट आम्हाला हे झाली, कारण शुक्रवारी काही पाणी आलं नाही, त्यामुळे मला माझंच पाणी आणि माझं मॅक्झिमम चांगलं पाणी आहे, त्यामुळे ह्याच्यापेक्षा कमी डोस बसतोय त्याला. हे पण झालं तर डार्क झालं, ह्याच्यापेक्षा कमी म्हणजे वन फिफ्टी. जारवाल्यांकडे फक्त फिल्टर अवेलेबल असतं. आपल्याकडे फॉर्टी टी डी एस लास्टची जी टेस्ट राहिली, मी तुम्हाला सांगायचं राहिलं, लास्ट जे टी डी एस करतो ते टी डी एस जे असतं ते हॉट प्लेटवर आपण करतो.
ओटी सोल्युशन म्हणजे स्वॅब सोल्युशन वगैरे इथं जे अनालिसिस होणार आहे पुढे चालून, म्हणजे प्रत्येक ऑपरेशन थिएटरमध्ये जे ओटी स्वॅब होतात ते पण इथं अनालिसिसला येणार.
यानंतर आम्ही गेलो मुख्य अणुजीवशास्त्रज्ञ विभागात. येथे आम्हाला सांगण्यात आलं की पाण्यातील सूक्ष्मजीव तपासण्यासाठी कल्चर मीडिया, मायक्रोस्कोपिक टेक्निक्स आणि सेन्सिटिव्हिटी टेस्ट वापरले जातात. मुख्य अणुजीवशास्त्रज्ञांनी आम्हाला प्रात्यक्षिक दाखवलं की कशा पद्धतीने कंटॅमिनेशन ओळखले जाते आणि त्यानुसार ॲक्शन घेतली जाते. त्यांनी आम्हाला एक खूप छान गोष्ट सांगितली, मायक्रोबायोलॉजी ही फक्त प्रयोगशाळेपुरती मर्यादित नाही, तर सार्वजनिक आरोग्याच्या रक्षणात महत्त्वाची भूमिका बजावते. त्याचबरोबर त्यांनी सरकारी नोकरीतील स्कोप आणि संधी याबद्दलही माहिती दिली, जसं की public health labs, P H C centers आणि रिसर्च लॅब्समध्ये मायक्रोबायोलॉजिस्टसाठी मोठी संधी आहेत.
पाणी जे की मॅडम जसं सांगितलं की स्रोत आहे, वेगवेगळे स्रोत आहेत, त्याचं कनेक्शन कोण करतंय तुम्हाला कोणी सांगितलं, कोणी कोणी सांगितलं मॅडम? इथं प्रायव्हेट तुमच्या घरचंही असेल तरी ते आपण चेक करून येतो. सर्व काही घेऊन आपण इथं आल्यानंतर कलर बाकी दुसरं काही दिसत नाही का? हा गॅस प्रोड्यूस झाला आहे, कारण बॅक्टेरिया ह्यात कुठला बॅक्टेरिया असतो?
कॅप्सूल वगैरे.
इकोलाय. इकोला हा काय करतो, आपण जो मॅकॉन्की ब्रॉथ बघितलेला असतो त्या लॅक्टोज बाईल ब्रॉथ सारखा असतो, तो गॅस प्रोड्यूस करतो. त्याच्यामुळे काय होतं, जर बॅक्टेरिया जर प्रेझेंट असेल तर तो काय करेल ह्याला मीडियाला काय करतो, मीडिया आपण कशासाठी देतो बॅक्टेरियाला?
शेवटी आम्ही भेट दिली रक्तपेढीला, अर्थातच ब्लड बँकला. येथे आम्हाला रक्तसंकलन, तपासणी, विभाजन आणि साठवण प्रक्रिया प्रत्यक्ष दाखवण्यात आली. रक्तगट तपासणी, संसर्गजन्य रोग तपासणी आणि सुरक्षित रक्त साठवण या सर्व गोष्टी त्यांनी आम्हाला समजावून सांगितल्या. ते सांगत होते, एक योग्य तपासणी केलेलं रक्त एखाद्याचं आयुष्य वाचवू शकतं. हा भाग खूप इन्स्पायरिंग होता. संपूर्ण प्रयोगशाळा खूप स्वच्छ, शिस्तबद्ध आणि आधुनिक उपकरणांनी सज्ज होती. प्रत्येक विभागात काम करणारे अधिकारी अतिशय कुशल आणि सहकार्यशील होते. या भेटीतून मला प्रात्यक्षिक ज्ञान, प्रयोगशाळेतील नियम, पाण्याच्या तपासणीच्या पद्धती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या क्षेत्रातील करिअर संधी याबद्दल माहिती मिळाली. ही भेट खरंच ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी ठरली.
आणि मित्रांनो, आपण पाहू शकता की बीडचं सिव्हिल हॉस्पिटल अर्थातच शासकीय दवाखाना आता खूप जास्त सुधरत आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक वॉर्डसाठी एक वेगळी बिल्डिंग इथे बांधली जात आहे, जे की खरंच खूप आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर महत्त्वाचे आहे. कारण की पूर्वी जास्त जागा नसल्यामुळे पेशंटला ट्रीट करायला खूप जास्त अडचण निर्माण व्हायची. पण बदलत्या काळासोबत सरकारी दवाखानाही खूप जास्त बदलत आहे. त्यासोबतच सुखसुविधा अजून जास्त मिळणार आहेत आणि उपचारही नक्कीच चांगला होत आहे. त्यामुळे बीडसाठी व बीड जिल्ह्यातल्या ग्रामस्थांसाठी ही खूप चांगली एक सोय झालेली आहे. मित्रांनो, ही भेट संपल्यावर आम्ही सगळे पुन्हा चालत कॉलेजकडे परतलो. वाटेत सगळे चर्चा करत होते, काय पाहिलं, काय शिकलो आणि पुढे या क्षेत्रात काय करता येईल. थकवा नव्हता, कारण अनुभव खूप छान होता. कॉलेजमध्ये पोहोचल्यावर सगळ्यांनी सरांचे आभार मानले आणि हा दिवस आठवणीत राहील असं सगळ्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, ही होती आमची जिल्हा सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा बीड शासकीय दवाखाना येथील शैक्षणिक भेट. या भेटीतून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. प्रयोगशाळेचं वास्तव कार्य, सूक्ष्मजीव तपासणी आणि सरकारी क्षेत्रातील करिअरची संधी. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला अशा आणखी शैक्षणिक भेटींचे व्हिडिओ पाहायचे आहेत का. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र.